पैशाची बॅग चोरीचा बनाव करणाऱ्या आरोपींना अटक, 9,50,000 रुपये रोख जप्त करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 11 सप्टेंबर रोजी तक्रारदार रत्नदीप सुभाष सोनकांबळे याने त्याची पैशाची बॅग कोणीतरी अज्ञात आरोपीने हिसकावून घेऊन गेल्यासंदर्भात दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे व पोलीस ठाणे शिवाजीनगर असे दोन पथक तयार करून पैशाची बॅग हिसकावून चोरी करणाऱ्या आरोपीचा शोध घेण्यात येत होता. दरम्यान पथकांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी अल्ताफ अमीन बडगिरे, राहणार बलसूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यास दयानंद कॉलेजच्या गेटसमोरून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो व सदर गुन्ह्यातील फिर्यादी आणि त्याचे इतर दोघे साथीदारांनी गुन्ह्यातील फिर्यादी रत्नदीप सुभाष कांबळे याला त्याच्या मुंबई येथील मित्राने पाठवले. पैशाची बॅग चोरली गेल्याचे बनाव करून सदरचे पैसे हडपण्याचा कट रचल्याचे सांगितले. त्यावरून गुन्ह्यातील फिर्यादी व आरोपी रत्नदीप सुभाष सोनकांबळे, वय 20 वर्ष, राहणार मीननगर, उमरगा, जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेऊन त्याने एका हॉटेलच्या रूममध्ये बॅग चोरीचा बनाव करून चोरून लपवून ठेवलेले 9,50,000 रुपयाची रोख रक्कमेची बॅग जप्त करण्यात आली आहे. एकंदरीत नमूद गुन्ह्यातील फिर्यादीनेच त्याच्या मित्राने पाठवलेले पैसे हडप करण्यासाठी इतर साथीदारांसोबत मिळून बॅग चोरीचा बनाव केल्याचे उघड झाले आहे. त्यावरून गुन्ह्यातील आरोपी नामे: आरोपी क्रमांक 1 अल्ताफ अमीन बडगिरे, वय 20 वर्ष, राहणार बलसूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. रत्नदीप सुभाष कांबळे, वय 20 वर्ष, राहणार मीननगर, उमरगा, जिल्हा धाराशिव. विजय गायकवाड, राहणार लातूर. सूरज कदम, राहणार लातूर असे असून अनुक्रमांक 1 व 2 यांना 9,50,000 रुपयांच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आले असून उर्वरित फरार आरोपीचा पथकामार्फत शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येणार आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, सहाय्यक फौजदार सर्जेराव जगताप, पोलीस अंमलदार राजेश कंचे, युवराज गिरी, मोहन सुरवसे, संतोष खांडेकर, मुन्ना मदने, जमीर शेख, गणेश साठे, वैकुंठ निटोरे, शैलेश सुडे, हरी पतंगे तसेच पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस अंमलदार बालाजी कोतवाड, रणजित शिंदे, काकासाहेब बोचरे यांनी केली आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.